जवळपास ऐंशी देशांमध्ये दोन हजारपेक्षाही अधिक ज्यांचे स्टोअर्स आहेत ते म्हणजे decathlon. एक असे दालन जिथे एकाच छताखाली विविध खेळांमधले खेळ साहित्य विकले जाते. अशा तऱ्हेची ही जगातली सर्वात मोठी कंपनी आहे. आपल्या इथेही विविध शहरात डिकेथलॉनने मजबूत पाय रोवले आहेत. यावेळी मी भेट दिली बेलापूरमधल्या डिकेथलॉनला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिवाळी ट्रेक आणि टूरसाठी आपण इथे काय काय शॉपिंग करू शकतो.
Decathlonमध्ये एंटर करतात जे पहिलं सेक्शन दिसतं आपल्याला, बॅग्स दिसतात आपल्याला. म्हणजे महत्त्वाचं आहे की ज्यावेळी आपण बॅग पॅकिंग करतो तर सगळ्यात आधी आपल्याला हवी आहे bag. तर आपण ट्रेक आणि टूर या दोन्ही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतोय. तर सुरुवातीला आपल्याला काही छोट्या बॅग्स दिसत आहेत इथे, ज्याला आपण पिट्टू bag म्हणू शकतो. अगदी फार छोटी आहे, तुम्हाला रेंज इथे दिसते, तीनशे रुपयाची bag आहे. आणि याच डिझाईनमध्ये काही वेगवेगळे कलर्समध्ये आहेत, त्याच म्हणजे त्याच साईजमध्ये अजून पण इथे bag आहेत. आता तुम्हाला इथे एक दिसत असेल ही तीनशे रुपयाची आणि पाचशे रुपयाची. फरक एवढाच आहे की ही जी bag आहे इथे थोडासा मागे ना त्याला सपोर्ट आहे. आणि ज्यावेळी तुम्ही ट्रेकला जाता, जसं की ट्रेकला जाताना महत्त्वाचं असतं की तुमच्या पायात शूज हे चांगल्या क्वालिटीचे असले पाहिजे, trekshoes असले पाहिजेत. त्यानंतर तुमच्या पाठीवर जी bag असते तुम्हाला तो कम्फर्ट असला पाहिजे. मग ज्यावेळी हातात तरी आपण एक छोटा हाय किंवा वन डे रिटर्न ट्रॅक म्हणू शकतो, ज्याकडे ज्यावेळी तुमच्याकडे फार कमी सामान असेल त्यावेळी तुम्ही अशी पिट्टू यूज करू शकता. पण जर तुमच्याकडे वजन चांगलं असेल आणि एक मोठा ट्रेक तुम्हाला वन डे रिटर्न म्हणजे सकाळी जायचं आणि संध्याकाळी म्हणजे दिवसभर तुमच्याकडे चालणं आहे, त्यावेळी मग मी तुम्हाला सजेस्ट करेन की ही ट्रेक ही bag, तर ही ट्वेंटी लिटरची bag आहे. आणि थोडंसं बघा, आता सुरुवातीला ज्या त्यांच्याकडे bag यायचे ना, मागे असा सपोर्ट असायचा. मग तुम्ही ह्याच्यापेक्षा चांगली bag घेऊ शकता आणि मी म्हणेन तुम्ही ती इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण दिवसभर तुम्हाला हे घेऊन चालायचं आहे. तुमचं वजन ॲटलिस्ट कसं असतं की खांद्यावर कमरेवर हे विभागलं गेलं पाहिजे आणि ते त्याचवेळी पॉसिबल होतं ज्यावेळी त्याला एक बॅक रेस्ट असतो बॅगला. तर मी तो कसा असतो ते तुम्हाला दाखवतो, याच्यापेक्षा मोठी bag दाखवतो तुम्हाला. तर आपण ही bag, ही मोठी आहे, ही म्हणू शकतो आपण की ही चाळीस लिटरची bag आहे. आणि आता मागे तुम्हाला जर तुम्ही आता तुम्हाला व्हिडिओत मी फक्त सांगू शकतो, मागे याला एक पॅडिंग असतं, जे पॅडिंग ज्यामुळे कशी bag जास्त तुमचं जे लगेज आतमध्ये टाकलेलं असेल ना तर ते सेट राहतं व्यवस्थित आपल्या जागेवर राहतं. त्याचा असं गोलाकार बोलसारखं नाही होत त्यावेळी, नाहीतर काय होतं तुमच्या पाठीला जास्त त्रास होतो आणि त्यामुळे पूर्ण दिवसभर हे ट्रेक घेऊन वजन घेऊन चालणं अवघड होऊ शकतं. तर आता मी काय शॉपिंग करणार आहे तर ट्रेकसाठी जसं तुम्हाला दाखवलं की जर वन डे रिटर्न ट्रेक असेल तर मी ही bag घेईन.
ही ट्वेंटी लिटर्सची, ज्याची कॉस्टिंग आता आहे आठशे रुपये. आणि जर मला रेंज ट्रेक करायचा असेल तर रेंज ट्रेक म्हणजे कसं की दोन दिवस, दोन दिवसापेक्षा जास्त जर आपल्याला तो रेंज ट्रेक म्हणजे कसं पूर्ण आपल्याला डोंगररांग चालत जायचं असेल, दोन दिवसापेक्षा जास्तही दिवस लागतात. मग त्यावेळी मी आता विचार करतो की बजेटमध्ये मला घ्यायचं आहे. तर आता इथे बऱ्याचशा bag दिसत आहेत आणि ही आता आपल्याला प्रत्येक decathlonमध्ये ना आता इथून ही स्टार्टिंग रेंज आहे, जे मोठे बॅग्स आहेत ना तर स्टार्टिंग रेंज तीन हजार आहे. तुम्ही त्या सेक्शनमध्ये बघता ना तर तिथे अजून जास्त महागड्या bag आहेत, पण आपल्याला आता बजेटमध्ये घ्यायचं आहे. तर इथे अजून पण आहे bag. मला त्यातल्या त्यात ही bag थोडीशी चांगली वाटली, तर ही तीन हजारची आहे. आणि त्यानंतर ही थोडीशी त्यापेक्षा मोठी आहे, डिझाईन थोडीशी वेगळी आहे, तर ही चार हजारची. तर रेंज ट्रेकसाठी मी आता बजेटमध्ये मला ही bag आवडलेली आहे, तर ही bag मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो. तर Decathlonमध्ये कसं आहे की तुम्हाला एक इथे एक स्टाफ असतो, ते सगळं एक्सप्लेन करतोय. आता तेच काम मी करतोय, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी मी सांगतोय. आता व्हिडिओ फार लेंदी होईल मुळे त्यामुळे मी थोडंसं शॉर्टमध्ये सांगतोय, नाहीतर स्पेसिफिकेशन्स असतात इथे, त्या जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याचे स्पेसिफिकेशन्स लिहिलेले आहेत की तिची कॅपॅसिटी काय आहे, त्याचे अजून टेक्निकल स्पेसिफिकेशन्स काय आहेत, हे सगळं इथे लिहिलेलं आहे. आता हे बोललो मी ट्रॅकचं. जर मला आता टूरला जायचं असेल, हिवाळा चालू आहे आणि त्यामुळे मी हिवाळ्याला धरून काय गोष्टी आपल्याला घ्यायला हव्यात त्या मी सांगेन. दुसरी गोष्ट आता आपण पुढे नेऊ तर ज्यावेळी लाँग टूर असतो आपला आणि त्यावेळी बऱ्याच गोष्टी असतात. लाँग टूर म्हणेन तर मी चार पाच दिवसापासून एक आठवड्यापर्यंत किंवा दहा दिवसापर्यंत पण तो टूर जाऊ शकतो. मग त्यावर डिपेंड्स करतं की आपल्याला केवढी मोठी bag घ्यायची आहे. बरेच लोक टूरवर ट्रॉली bag घेऊन येतात, तर मी त्यांच्यासाठी हे सजेस्ट करेन की ज्यावेळी तुम्ही टूरला जाता, आता एक असेल थोडंसं सांगेन की अपवाद, जर कोणाला गुडघ्याचा त्रास असेल, पाठीचा त्रास असेल किंवा वयस्कर लोकं असतील, ती लोकं ट्रॉली bag घेऊन येऊ शकतात. बाकीच्यांसाठी मी सजेस्ट करेन की त्यांनी अशा rucksag कॅरी करायला हवं. ज्या लोकांना थोडासा गुडघ्याचा त्रास असेल किंवा पाठीचा त्रास असेल किंवा जे वयस्कर असतील अशी लोकं ट्रॉली bag घेऊन येऊ शकतात. पण बाकीच्यांसाठी मी सजेस्ट करेन की त्यांनी rucksag ही कॅरी करावी आपल्यासोबत. ते एवढ्यासाठी की ज्यावेळी आपण एक बॅकपॅकिंग ट्रिप म्हणतो, बॅकपॅकिंग झालं की ऑर्गनायझर ऑर्गनाईज करते ही वेगळी गोष्ट झालं. ज्यावेळी तुम्ही स्वतःहून जाताय, काही एक्सप्लोअर करायला जाता, ज्यावेळी तुम्ही एक टुरिस्ट नसता, ट्रॅव्हलर असता, त्यावेळी पब्लिक ट्रान्सपोर्ट तुम्ही यूज करत असतात. मग त्यावेळी अशा rucksag या कामी असतात, कारण तुम्ही खांद्यावर वजन टाकलं, बऱ्याच वेळा बरंच चालणं होतं, त्यामुळे ट्रॉली bag घेऊन तुम्ही ओढत बऱ्याच ठिकाणी जाऊ नाही शकत. तर हे झालं बॅकपॅकर्स ट्रॅव्हलरसाठी. टुरिस्टसाठीही तेच गोष्ट त्याच गोष्टी आहेत. काही डेस्टिनेशन्स आपले असे असतात की एक मी एक्झाम्पल देतो की तुम्हाला एका डेस्टिनेशनवर पोहोचायचं आहे, अलीकडे तुमच्या दोन तीन किलोमीटर अलीकडे तुमची गाडी बंद पडली वा तुम्हाला लगेज उचलून आता त्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचायचं आहे, मग त्यावेळी जर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला ट्रॉली bag घेऊन ओढत जावं लागेल तर तुमची गैरसोय होऊ शकते. आणि तेवढ्यासाठी मी सजेस्ट करेन की ज्यावेळी तुम्ही ट्रेकला जा किंवा टूरला जा, तुम्ही rucksag सोबत ठेवायला हवी. तर आता या कॅपॅसिटी, या ज्या rucksag आहेत यांची कॅपॅसिटी जास्त आहे, त्यामुळे ज्यावेळी तुम्ही मोठ्या लाँग टूरसाठी जाता तर अशा मोठ्या साईजचे कॅपॅसिटीचे bag घेऊ शकता. तर ती मिनिमम किती असली पाहिजे, तर ती सिक्स्टी लिटरची bag असली पाहिजे. तर आपण आपण या रक्सेकशिवाय ही bag पण पाहू शकतो. की आता ही bag पाहू शकता तुम्ही, काढून दाखवतो. हां, तर ही वाली bag आहे, नवीन प्रोडक्ट आले decathlonकडे, अशा होत्यात, म्हणजे ही थोडीशी साईजला छोटी आहे आणि ही बघू शकता साईजला थोडी मोठी आहे. आता हे तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्ही किती लगेज घेऊन चाललेला आहात. तर ही bag अशी आपण पकडू शकतो हातात हँड बॅगसारखी. आणि याचा दुसरा उपयोग असा आहे की ही अशी पाठीला पण आपण लावू शकतो. तर असं ड्युअल पर्पज bag आहे, तर तुम्ही या बॅगेचा विचार पण करू शकता. याशिवाय rucksag म्हटलं तर इथे rucksag बऱ्याच आहेत, बऱ्याच एटी लिटरच्या वगैरे आहेत, पण त्याप्रमाणे जेवढी कॅपॅसिटी जास्त तेवढी रेंज जास्त जाऊ शकते. त्यामुळे मी सजेस्ट करेन की सिक्स्टी लिटरची bag तुम्ही घेऊ शकता. तर हा तर झालं बॅगचं. आता आपण थोडंसं पुढे जाऊ. म्हणजे मी तुम्हाला विचारेन की ट्रेकचा सीझन कोणता असतो, तर तुम्ही म्हणाल की पावसाळा हा बेस्ट सीझन असतो. पावसाळ्यात अर्थात निसर्ग जास्त बहरलेला असतो, ट्रेकची मजा वेगळी असते, पण त्यावेळी पावसाळी धोके जो आपण रिस्क म्हण रिस्क म्हणतो ॲडव्हेंचरमधली त्याही जास्त असतात. त्यामुळे माझ्या जर नजरेने तुम्ही विचाराल की बेस्ट सीझन कुठला आहे ट्रॅकिंगचा, तर तो हिवाळी आहे. हिवाळ्यात ट्रेकला जास्त मजा येते आणि त्या पावसाळी ट्रेकपेक्षा जे रिस्क असतात त्या कमी असतात. आणि ज्यावेळी आपण ट्रेकला जातो त्यावेळी अर्थात तुमच्याकडे कॅप असायला हवी. इकडे बरेच कॅप दिसत आहेत आपल्याला. ही झाली स जी सो म्हणजे स जे आपण रेग्युलर घालत असतो अशी वाली कॅप. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की अशा म्हणजे ही अशी कॅप तुम्ही घेऊ शकता. असा जास्त उपयोग होतो ट्रेकला, चेहऱ्यावर तुमच्या ऊन कमी पडेल. अशी ट्रॅक तुम्ही अशी कॅप तुम्ही ट्रेकसाठी घेऊ शकता. तर आता आपण कॅप पाहिलेत. आता त्याच्यानंतर अजून बाजूला आपल्याला अजून महत्त्वाची गोष्ट दिसते ती म्हणजे हा हेड टॉर्च. आता जर ट्रेकिंगचं आपण विचार करत असाल, ट्रेकसाठी जातोय आपण, तुम्ही वन डे रिटर्न जरी जात असाल, म्हणजे तुम्ही सकाळी जाता आणि अंधार पडायच्या आधी तुम्ही रिटर्न येताय, तरी पण तुमच्या बॅगेत हा हेड टॉर्च असला पाहिजे. एमर्जन्सी जर तुम्हाला उशीर झाला, तुम्हाला रात्र काढायला लागली डोंगरात, तर त्यावेळी एमर्जन्सीसाठी तुमच्याकडे टॉर्च असला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात जर हातात जो पकडायचा टॉर्च असेल त्यापेक्षा जास्त उपयोगी पडतो जो डोक्याला लावायचा. म्हणजे अशा वेळी कसे की तुमचे जे हात असतात ते फ्री असतात. तर हे हेड टॉर्च आपल्याला इथे दिसत आहेत. तर त्यांची पण वेगवेगळी किंमत आहे. स्टार्टिंग रेंज इथे आपल्याला बघायला मिळते चारशेपासून आहे.
चारशे, आठशे, हजार त्यापासून अगदी तीन हजारपर्यंतचा हेड टॉर्च आहे. तर हां, त्याच्या बाजूला आपल्याला स्लीपिंग bag पाहायला मिळते. आता आपण, मी राहतो मुंबईत राहतो, पनवेलला राहतो. आपण जे सर्वात जास्त ट्रेक करू ते या सीझनमध्ये ते हिवाळी ट्रेक म्हटले तर ते सह्याद्रीतले. त्याच्याशिवाय आपण हिमालयात गेलो तर हाय अल्टिट्यूड ट्रेक म्हणतो ते वेगळे. आणि त्यासाठी आपल्याला इकडे बऱ्याच अशा स्लीपिंग bag वेगवेगळ्या ज्या स्पेसिफिकेशन असलेल्या पाहायला मिळतात. आता इथे आपल्याला टेन डिग्रीचा हा स्लीपिंग bag ही आपल्याला पाहायला मिळते. जर आपण तेच की आपण रेंज ट्रेकसाठी जातोय, अर्थात आपल्याला रात्र काढायची आहे, मग जसं की स्लीपिंग bag ही असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर ही टेन डिग्री म्हणजे मी सह्याद्रीसाठी ही सजेस्ट करेन. बाकी इथे तरी डिस्प्ले केलेलं नाही आहे जे हिमा हिवाळ्यात आपल्याला म्हणजे हिमालयात आपण यूज करू शकतो अशी स्लीपिंग bag डिस्प्ले तरी केले नसेल, पण त्यांच्याकडे असतील. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊ. अजून एक महत्त्वाचं होतं, कमरेला लावायची bag. एक तुमच्याकडे झाली खांद्याला लावायची bag आणि एक कमरेला लावायची bag. ट्रेकसाठी, टूरसाठी दोन्ही ठिकाणीही महत्त्वाची आहे, कारण यामध्ये तुमचा मोबाईल जाईल, तुमचं वॉलेट, पैसे जे काही आहेत, जे काही म्हणजे व्हॅल्युबल आहे ती गोष्ट कायम तुमच्या जवळ राहील. त्यामुळे मी सांगेन की तुम्ही ट्रेकसाठी जाओ किंवा टूरसाठी जा, ही bag तुम्ही कायम तुमच्यासोबत ठेवा. त्यामुळे व्हॅल्युबल ज्या गोष्टी असतील ते कायम तुमच्या जवळ असतील. कधी एखादी वेळी तुमची देव ना करो की तुमची bag चोरीला गेली मोठीवाली, पण तुमच्या ज्या महत्त्वाच्या आणि व्हॅल्युबल गोष्टी असतील त्या तुमच्या जवळ असतील. ठीक आहे, चला आता आपण पुढे जाऊ, पुढे बघू अजून काय गोष्टी आहेत. इथे अजून आपल्याला टेक्निकल म्हणजे क्लाइम्बिंगसाठीच्या गोष्टी पाहायला मिळत आहेत, पण सध्या आपण त्याचा विचार करत नाही आहे. आपण आता फक्त आणि ट्रेक आणि टूरचा आपण विचार करतोय. स्लीपिंग bag पाहिल्यात आपण. अजून एक महत्त्वाची गोष्ट, तर डिपेंड करतं की कोणाचं काय बजेट आहे, कोणाला किती हेल्पफुल आहे. हा आहे पोल, आपण hiking पोल म्हणू शकतो. तर हे घ्यायचं झालं तर एक पण घेऊ शकतो, दोन पण घेऊ शकतो. आणि का घ्यायचं, मी आता जे रेग्युलर ट्रेकर्स आहेत, जे कायम ट्रेकिंगसाठी जात असतात, त्यांच्यासाठी मी म्हणेन की ॲडवायझेबल आहे की हे पोल तुम्ही यूज केले पाहिजेत. याच्याने काय होतं की तुमचा जो पायावरचा जो लोड ताण असतो तो तुमच्या हातावर डिस्ट्रीब्यूट होतो आणि त्यामुळे तुमची एक ट्रेकिंगची लाईफ तुमची थोडीशी अजून वाढते. त्यामुळे तुमच्याकडे असे पोल असले पाहिजेत. पुढे जाऊ आपण. बॉटल्स बऱ्याच आहेत इथे पाण्याच्या. अर्थात ट्रेकिंगला जा, तुम्ही पाणी विसरू नाही शकत आणि पाणी कॅरी करायचे तर त्या अशा बॉटल्समध्ये, त्या पाण्याच्या बॉटल्स बऱ्याच आहेत, तर ते तुमच्या सोयीनुसार तुम्ही इथून चूज करू शकता. तर आता आपण हा एक सेक्शन पाहिला, आता आपण दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊ.
हिवाळा आहे त्यामुळे ट्रेक असेल किंवा टूर असेल, थंडीचे कपडे आपल्याला लागणार आहेत. सगळ्यात आधी आपण तीन लेअरमध्ये आपण कपडे घालतो हिवाळ्यात. तर फर्स्ट लेअर काय असतं तर ते थर्मल्स, म्हणजे ते अगदीच पहिलं लेअर असतं ते. तर सह्याद्रीतल्या ट्रेकसाठी अशी गरज आहे असं मी म्हणणार नाही आहे, पण ज्यावेळी तुम्ही नॉर्थ साईडला जाता म्हणजे हिमालयात जाता ट्रेकिंगसाठी किंवा टूरसाठीही, म्हणजे रात्रीची तिथे फार भयानक थंडी असते आता या हिवाळ्यात, त्यासाठी तुमच्याकडे ॲटलिस्ट दोन जोड थर्मल्स असले पाहिजे. त्यानंतर सेकंड लेअर जी असते ती मग फ्लीस जॅकेट तेव्हा. तर हे सेकंड लेअर झाले. हे पण तेच म्हणेन की इथे अगदी सह्याद्रीत गरज असं लागेल असं नाही आहे, पण ज्यावेळी तुम्ही हिमालयात जाता, तिथे ट्रेकसाठी जाता किंवा टूरसाठी जाता, तुमच्याकडे असलंच पाहिजे. तर हेही म्हणेन की तुमच्याकडे हे दोन जोड फ्लीस जॅकेट्स असले पाहिजे. तर आता ही थोडीशी बेसिक क्वालिटी आहे, याच्यापेक्षा जास्त आता ॲडव्हान्स म्हणजे जास्त जी गरमी देणारे फ्लीस जॅकेट पण आता decathlonमध्ये नवीन प्रॉडक्ट्स आलेत. याची किंमत आपल्याला दिसते अगदी पंधराशेपर्यंत आहे. आणि तेच बाकीची जी स्टार्टिंग रेंज आहे यांची सहाशेपासून आहे, सातशे ते आठशे आणि मध्ये बाराशे. मग हे झालं सेकंड लेअर. तर आपण येऊ थर्ड लेअरकडे. बऱ्याच जॅकेट्स आहेत इथे, वेगवेगळे आहेत, पण शेवटी विषय तेच होतो की आपल्याला बजेटमध्ये घ्यायचं आहे. तर इथे आपण दोन लेअरचे जॅकेट्स पाहिलेत, म्हणजे अजून जे जॅकेट्स आहेत त्यांच्या त्या सेक्शनमध्ये, पण इथे अजून काय आहे ते बघू आपण. जॅकेट्स नंतर हे टी शर्ट्स वगैरे आहेत, सह्याद्री तुम्ही हे वापरू शकता. तर ह्यांचं थोडंसं स्पेशलिटी हेच असते की ब्रिदेबल असतात आणि क्विक ड्राय मटेरियल असते. जर भिजला किंवा घामाने जरी ओले झाले तर ते लगेच वाळतात. तर असे टी शर्ट आहे त्यांच्याकडे.
Staff announcement requesting chairing to layout, please.
shorts झाले तर हे शॉर्ट्स आहेत. सह्याद्रीत पुन्हा एकदा मी हेच सांगेन, तुम्ही कुठल्या एका छोट्याशा हाईकला जाताय तिथे विषय वेगळा आहे, तिथे तुम्ही असे शॉर्ट्स घालू शकता. पण जर तुम्ही सह्याद्रीत स्पेशली जर ट्रेक करत असाल तर तुमच्याकडे फुल पॅन्ट असली पाहिजे. त्यामुळे असे शॉर्ट्स मी तुम्हाला इथल्या ट्रेकसाठी सजेस्ट नाही करणार. टूरसाठी जात असाल ती गोष्ट वेगळी आहे, त्यावेळी तुम्ही घेऊ शकता. पॅन्टकडे येऊ आपण. तर इथे आपल्याला अगदी पंधराशेपासून पंधराशेपासून अगदी तीन हजारपर्यंत पॅन्ट पाहायला मिळत आहेत. सह्याद्रीसाठीच तेच की पंधराशे नाही, अगदी हजारची हजारपासून स्टार्ट आहे त्यांची रेंज. तर ही पॅन्ट आहे, ही सह्याद्रीत तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही रेंज ट्रेक करत असाल, जर रात्रीचं तुम्हाला रात्र काढायची असेल, मग रात्रीची थंडी असते यावेळी, जर तुम्ही सह्याद्रीत जरी गेलात तरी थंडी असणार आहे. मग त्यावेळी जर तुमच्याकडे आता हे मटेरियल पाहू शकता, फार पातळ आहे, क्विक ड्राय आहे पण फार पातळ आहे, त्यामुळे यामुळे थंडीचा त्रास होऊ शकतो. तुम्ही जास्तीत जास्त काय करू शकता, थर्मल जे लोअर असतं थर्मलच्या वरती थर्मल यूज करून तुम्ही ही पॅन्ट वापरू शकता. तसंच मग थोडेसे अजून थोडंसं ॲडव्हान्स मटेरियल पाहिलं तर मग आपल्याला मग कॉस्टिंगमध्ये पण थोडीशी व्हेरी पाहायला मिळते की पंधराशेची आहे, थोडीशी त्यापेक्षा म्हणजे याला आपण चेन आहे, मग ही शॉर्टमध्ये पण म्हणजे याचा शॉर्ट पण आपण ही चेन ओपन केली तर शॉर्ट बनते, जर परत ती आपल्याला फुल पॅन्टसारखी पण वापरता येते. तर अजून आता ही पॅन्ट पाहू. आता या पॅन्टचं मटेरियल तुम्ही पाहाल की थोडंसं जाड आहे, त्यामुळे अगदी आपण म्हटलं की कोस्टल बेल्टचे जे ट्रेक सोडून जर आपण घाटावर गेलो तर घाटावर अजून जास्त थंडी असते, त्यामुळे सजेस्ट मी अशा पॅन्टची करेन जी थोडीशी जाड आहे, त्यामुळे थोडीशी तुम्हाला ते ट्रेकमध्ये ते गरमी देऊ शकतात, कारण वरचे घाटावरचे ट्रेक दिवसाही फार थंडी असते सीझनमध्ये. त्यामुळे पॅन्ट्स झालेत टूरसाठी सेम की टूरमध्ये मग तुम्ही अजून जास्त या, या ज्या पॅन्ट आहेत त्या जास्त जाड आहेत, तर तुम्ही अगदी हिवा हिमालयात पण घालू शकता. किंमतही तेवढीच होते. आता ही पॅन्ट जास्त पाच हजार, मग ही एवढी इन्व्हेस्टमेंट करणं आपल्याला वाटेल का, म्हणजे ते वर्थ आहे का? पण जास्त आहे, दोन लेअर आहेत, पाहू शकता तुम्ही. अगदी तुम्ही एखाद्या हिमालयन ट्रेकसाठी जाल तर तुम्ही ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. अगदी अशी पॅन्ट तुम्ही हिमालयन एक्सपिडिशनसाठीच पण घालू शकता, म्हणजे अगदी एक सहा हजार किंवा सेवन थाउजंड जास्तीत जास्त. त्याच्यावरचे जे हाईटचे जे एक्सपिडिशन असतात त्यावेळी या पॅन्ट नाही चालणार, पण हे झालं. तर अजून वरती अजून बऱ्याच पॅन्ट आहेत, पण दोन लेअरची जी आपण खाली बघितली तीचवाली पॅन्ट आहे. आणि काय यात काही पॅन्ट अशा आहेत ज्या थोड्याशा स्ट्रेचेबल आहेत, त्या ज्यामुळे जास्त आपल्याला कम्फर्ट मिळेल. तर आता या काही पॅन्ट पाहिल्या, त्यानंतर इथे थोडंसं हे जाड मटेरियल दिसतं आपल्याला, क्विक ड्राय नाही आहे पण जाड आहे. टूरसाठी तुम्ही ह्या पॅन्ट घेऊ शकता. अगदी डेनिमसारखी पॅन्ट पण आपल्याला इथे दिसते. पण जर मला विचाराल की जर मी एक ट्रेकर असेल किंवा ट्रॅव्हलर असेल, बॅकपॅकर ट्रॅव्हलर असेल, तर मी ट्राय करेन की माझ्या ज्या लगेजमध्ये, माझ्या बॅगमध्ये कमी वजन, जास्त जेवढं वजन कमी होऊ शकेल अशा मी गोष्टी मी त्यात कॅरी करेन. त्यामुळे आता टुरिस्ट जर तुम्हाला आता प्रत्येक दिवसाला जर जोड कपड्याची जोड बदलायची असेल त्यावेळी गोष्ट वेगळी आहे, पण तुम्ही बॅकपॅकर म्हणून जाता, बॅगेचं वजन कमी करायचं, आता मी त्यावेळी मग अशा जे क्विक ड्राय मटेरियल असेल अशा पॅन्ट यूज करेन. लवकर वाळतात पण आणि वजनाला पण हलके असतात. पण आता तेच थंडीचा सीझन चालू आहे, त्यामुळे तुमच्यासाठी काय जास्त सोयीस्कर आहे तुम्हाला ठरवायचं आहे. असे शर्ट्स पण आपल्याला इथे दिसतंय. तर विना यातले मी अजूनपर्यंत असे काही शर्ट्स इथून कधीच अजून विक विकत घेतलेले नाही आहेत, ना ट्रेकसाठी ना टूरसाठी. तर आता आपण पुढच्या सेक्शनमध्ये जाऊ जिथे अजून आपल्याला जॅकेट्स पाहिजे होते.
त्या जॅकेटच्या सेक्शनमध्ये आलो आहे आपण. इथे पण अगदी स्टार्टिंग रेंज इथे दिसते आपल्याला, अगदी दोन हजारापासून, हजारपासून पुढे. अजून आपण पुढे जाऊ, आपल्याला अजून महागडे जॅकेट्स इथे पाहायला मिळतील. हजारचे जॅकेट्स आहेत. सह्याद्रीसाठी ठीक आहे, पण हिमालयात जायचं असेल तर आपल्याला थोडीशी जी आपली इन्व्हेस्टमेंट असेल ती जास्त करायला लागेल. पुढे जातोय आपण. फेदर जॅकेट आहेत काही. तर एक फेदर जॅकेटमध्ये जर आपल्याला बजेट फेदर जॅकेट हवं असेल, फेदर जॅकेटचा कसं असतं की त्याच्यात फेदर असतं आणि ते जास्त गरम दे गरमी देतं आपल्याला. जर तुम्ही नॉर्थन नॉर्थ साईडला जात असाल तर त्यावेळी फेदर जॅकेट असेल तर ते जास्त उपयोगी पडेल तुम्हाला. तर मी फेदर जॅकेट घेईन ते हे बघा, रोड क्लासचा हा फेदर जॅकेट, ब्राईट कलर पण आहे. तुमचे फोटोज पण अर्थात चांगले चांगले फोटोज मिळतील तुम्हाला या कलरमुळे. आधी हे फार ह्याची किंमत आता वाढलेली आहे, चार हजार सातशे झालेली आहे. पण तुम्ही हिमा हि म्हणजे हिमालयात असे ट्रेकला जाल किंवा टूरला जाल, हे फेदर जॅकेट तुम्ही यूज करू शकता. आणि अजून पण अजून पुढे आपल्याला पाहायला मिळतं आहे. हे बघा, प्रत्येक वेळी तीच गोष्ट आहे की तुम्ही ट्रेकसाठी जाता किंवा एक्सपेडिशनसाठी जाता, मग तुम्हाला तुमचं वजन कमीत कमी असलं पाहिजे, कारण तुम्हाला ते स्वतः कॅरी करून पुढे चालायचं आहे. त्यामुळे बऱ्याचशे जॅकेट्स असे असतात, जसं फेदर जॅकेटचं एक स्पेशालिटी असते की ते कमी वजनाला कमी असतं आणि गरमी पण तेवढंच देतं. मग त्या फेदर जॅकेटमध्ये पण क्वालिटी आहेत. जेवढं तुम्हाला वजनाला ते हलकं पाहिजेल असेल आणि तेवढंच ते जास्त गरमी देणारं असेल तर ते तेवढं जास्त महाग पण असतं. मग ते तुम्हाला बजेट तुम्हाला ठरवायचं आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला ती शॉपिंग करायची. पुढे आपण जातोय. आता ही प्राईस तुम्ही पाहू शकता, तेरा हजाराचं जॅकेट आहे. त्याचे स्पेसिफिकेशन्स तुम्हाला सांगतो की एक्स्ट्रीम वॉर्म अँड कॉम्प्रेसिबल, म्हणजे ते अगदी तुम्हाला जागा कमी घेईल बॅगेत तुमच्या. मायनस ट्वेंटी नाईन डिग्री म्हणजे मायनस थर्टीपर्यंत, म्हणजे आपण अगदी सियाचीनला पण हे जॅकेट वापरू शकतो, असं जॅकेट आहे. अशा जॅकेट्स आहेत, म्हणजे तेवढंच आहे की जेवढं जास्त ते गरमी देईल तुम्हाला तेवढं जास्त ते महाग पण असणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठे जाता, तिथे काय थंडी असणार आहे त्यावर तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला कोणतं जॅकेट घ्यायचं आहे. आता मी हे तुम्हाला वरचेवर थोडंसं एक्सप्लेन करतो आहे. इथे यांचा स्टाफ असतो, तुम्ही जर त्यांना सांगितलं की अमुक तमुक मी ट्रेकला चाललो आहे किंवा अमुक तमुक आम्ही टूरवर चाललो आहे, तर ते जास्त तुम्हाला अजून चांगलं एक्सप्लेन करतील. तुम्हाला ती तुमची चांगली सोय होऊ शकेल की तुम्हाला कोणतं जॅकेट घ्यायचं आहे. तर ठीक आहे, आपण आता इथून पुढे जातोय. जॅकेटचं झालं, जॅकेटचं मी सांगितलं की मी कोणतं जॅकेट घेईन, ट्रेकसाठी मला ते जॅकेट वापरता येईल आणि टूरसाठी ते मला जॅकेट वापरता येईल. इथे अजून गोष्टी आहेत की आता हिवाळा चालू झालेला आहे. आता नॉर्थला हिमालयात कसं आहे की नोव्हेंबर नंतर तिथे स्नोफॉल चालू होतो. मग फेदर फक्त फेदर जर असेल तर आणि स्नोफॉल चालू झाला तर तुमचं फेदर ओलं होईल आणि एकदा का फेदर जॅकेट ओलं झालं तर तिची जी क्वालिटी असते ना ती क्वालिटी मग खाली उतरायला लागते. त्यामुळे हे जे जॅकेट्स आपल्याला दिसत आहेत हे विंडप्रूफ पण आहेत, म्हणजे अगदी वारा, सुसाट्याचा वारा, थंडीचा वारा असेल त्यामुळे त्यापासून हे तुम्हाला सोयीस्कर ठरेल. जर स्नोफॉल झाला तर त्यामुळेही स्नोफॉलमुळे हे जास्त काही ओलं होणार नाही आहे. तर अशा तुम्ही भागात जात असाल, म्हणजे जर तुम्ही मनालीला वगैरे जात असाल, काश्मीरला जात असाल जिथे स्नोफॉल आता सुरू चालू होणार आहे किंवा सुरू झालेलं आहे, अशा ठिकाणी जात असाल तर अशा ठिकाणी तुम्हाला हे जॅकेट्स उपयोगी पडतील. पण हे जॅकेट्स झालं, पण पुढे जाऊ. आता हा सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी म्हटलं की जर तुम्हाला ट्रेक तुमचा कंप्लीट करायचा आहे आणि अगदी चांगल्या प्रतीने, अगदी चांगल्या वेने कंप्लीट करायचा आहे तर तुमच्या पायात चांगल्या प्रतीचे शूज असले पाहिजेत, trekkingshoes असले पाहिजेत. बऱ्याचदा असं होतात की लोकं येतात आणि स्पोर्ट शूज म्हणजे अगदी पी टी शूज पण घालून येतील, पण अशाने काय होते की तुमची एखाद्या वेळी गैरसोय होऊ शकते, कारण trekkingshoes हे फक्त ट्रेकिंगसाठीच बनलेले असतात आणि तशी स्पेसिफिकेशन्स त्यात असतात. तर इथे वेगवेगळे आपल्याला डिस्प्ले केलेले शूज पाहायला मिळते. सह्याद्रीसाठी कुठला? सह्याद्रीसाठी क्वेचवाचे बरेच जण घालून येतात. आता जर हा सिम्पलचा हा मॉडेल जर मी घेतला तर ह्याची कॉस्टिंग आपल्याला दिसते सात हजार, हा सहा हजारचा आहे, अगदी इथून चार हजार. तर जर तुम्ही आता म्हणाल की हे पावसाळ्यात तुम्ही हे यूज करू शकता का क्वेचवाचे शूज सह्याद्रीत, तर त्यांच्याकडे एखाद दुसरं मॉडेल असेलही जे म्हणतात की ते सह्याद्रीत तुम्ही यूज करू शकता. पण आता जे सध्या तुम्हाला या इथे डिस्प्ले झालेले जे शूज दिसत आहेत तर हे सह्याद्रीसाठी नाही आहेत. हे तुम्ही एक वेळ हिमालयात यूज करू शकता, पण तरीही पण आता पाऊस नाही आहे, पाऊस संपलेला आहे, हिवाळा आहे, तर आपल्या इकडचं टेरेन हे थोडंसं ड्राय झालेलं, ओलसरपणा आता कदाचित कुठे असेल, तर अशा वेळी तुम्ही हे शूज यूज करू शकता, पण पावसाळ्यात हे शूज तुम्ही चुकूनही यूज नाही करू शकत. तर आता आपण शूज पाहताना एक अजून एक, एक गमतीचा किस्सा माझ्यासोबत झालेला तो मी सांगतो. चांगली आठवण आहे ती डिकेथलॉनसोबतची. मीही ट्रेकिंगला जाताना आधी कोणतेही शूज वापरायचो, अगदी स्पोर्ट शूजपासून अगदी मी पी टी शूज मीही यूज केलेले आहेत. मी पहिला trekking शूजसाठी इन्व्हेस्टमेंट केली ती डिकेथलॉनमध्ये. मी डिकेथलॉनचा शूज घेतला होता आणि सध्या जो तुम्हाला जो हा हाफ अँकल आहे, मी फुल अँकलमधला घेतला होता.
तो शूज सध्या इथे नाही आहे, पण ज्यावेळी तो शूज मी घेतला त्याची किंमत होती साडेचार हजार आणि तो मी हिमालयन ट्रेकसाठी घालून गेलो होतो. त्याला इथे छोटासा कट पडला. आता हे Decathlonवाले ना दोन वर्षाची त्यावेळी आज आता पण आहे वॉरंटी गॅरंटी देतात दोन वर्षाची. मग तो कट पडला तर मी Decathlonमध्ये घेऊन आलो आणि म्हटलं की शूज फाटला आहे तर आता मला रिप्लेसमेंट करून द्या. तर गंमत अशी की त्यांनी मला नवीन शूज पण दिलेत आणि त्यावेळी एक हजार रुपये ना त्या मॉडेलवर श एक हजार रुपये कमी झाले होते, म्हणजे ते साडेचार हजारचे शूज साडेतीन हजारला झाले होते. म्हणजे त्यांनी काय केलं, मला नवीन शूज पण दिलेत आणि वरून मला हजार रुपये पण दिलेत. मग परत मी एक वर्ष वापरला, परत एखाद्या कुठल्या तरी ट्रेकला तो परत एका ठिकाणी फाटला, परत मी घेऊन गेलो स्टोअरमध्ये. तर मग त्यावेळी काय झालं की त्यांनी परत एकदा मला नवीन जोडे ते बदलून दिलेत आणि पुन्हा ते साडेतीन हजारचे शूज तीन हजारला झाले होते, म्हणजे पाचशे रुपये अजून ऑफर चालू होते. पुन्हा एकदा मला त्यावर त्यांनी पाचशे रुपये दिले. तर Decathlonचं असं आहे की तुम्हाला सर्व्हिस इथे छान भेटते, क्वालिटीचं तेच आहे की मी पुन्हा एकदा म्हणेन की तुम्ही क्वेचवाचे शूज हिमालयासाठी ठीक आहे, बेस्ट आहेत, पण सह्याद्रीसाठी नाही आहेत. सह्याद्रीसाठी आपण विचारू की कोणते शूज त्यांच्याकडे आहेत जे इथे जास्त सुटेबल राहतील. वेगवेगळे शूज आहेत, तुम्ही ट्रेकिंगसाठी यूज करू शकताच, टूरसाठी पण. टूरसाठी पण मी हेच म्हणेन की तुमच्याकडे ट्रेकिंगचे शूज असेल तर ते जास्त उपयोगी पडतील, कारण जसं की आता आता फुल अँकल आहे आणि आता टूरसाठी जर तुम्ही हिमालयन साईडला जात असाल तर थंडी जास्त असते आणि सगळ्यात जास्त जी थंडी अंगात भरते ती पायातून भरते, त्यामुळे तुमचे पाय हे अगदी वॉर्म असले पाहिजेत आणि त्यावेळी जर तुमच्याकडे असे trekkingshoes असतील तर ते जास्त तुम्हाला बेनिफिट मिळेल त्याचा. ज्यावेळी तुम्ही ट्रेकिंग करता, टूर करत असता, त्यावेळी काही अशी विशेष गरज नाही की तुम्ही फुल अँकल, म्हणजे हा फुल अँकल शूज आहे, ज्यावेळी ट्रेक करता त्यावेळी मी हे सजेस्ट करेन की तुमच्याकडे फुल अँकलवाले शूज असले पाहिजे. त्याने काय होणार आहे की आता आपल्याला हा ह्याला अँकल नाही आहे आणि ह्याला अँकल आहे, मग ज्यावेळी तुम्ही ट्रेक करता आणि टेरेन कसं असतं की वर खाली म्हणजे कुठेही तुमचा पाय जी ग्रीप आहे ती निघू शकते, तुमचा पाय ट्विस्ट होऊ शकतो, अँकल ट्विस्ट होऊ शकतो. मग अशा वेळेने काय होतं, तुम्हाला एक सेफ्टी मिळते फुल अँकल शूजमुळे, त्यामुळे तुमचा हा जो सपोर्ट आहे हा पूर्ण हा अँकलला पकडून ठेवतो, त्यामुळे चान्सेस कमी असतात की तुमचा अँकल ट्विस्ट होऊ शकेल. त्यामुळे की ट्रेक जर तुम्हाला अगदी सेफली कंप्लीट करायचा असेल तर तुम्ही असे फुल अँकलवाले शूज घेतले पाहिजेत. पुढे आल्यावर आपल्याला अजून हे शूज इथे पाहायला मिळतात. तर हे स्नो शूज आहेत, म्हणजे अगदी यावर तुम्ही ट्रेक करूच नाही शकत, पण छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज ज्या स्नोमध्ये होत असतात त्यावेळी तुम्ही असे शूज यूज करू शकता. तर यात पण दोन क्वालिटी दिसत आहेत आपल्याला.
हे जे आहे अडीच हजार आणि हे साडेतीन हजार. इथे दिसते आपल्याला की हा मायनस फोर्टीनपर्यंत आपण यूज करू शकतो आणि हा जो आहे मायनस सेवन्टीनमध्ये थोडासा ॲडव्हान्स आहे, त्यामुळे कॉस्टिंगमध्ये तो फरक आपल्याला दिसतोय. पण पुन्हा एकदा सांगतो, टूरमध्ये तुम्ही हा यूज करू शकता स्नोमध्ये जर जात असाल तर. ट्रेकसाठी नाही आहे हा शूज. तुमच्याकडे शूज जसे चांगल्या क्वालिटीचे असले पाहिजे तसे सॉक्सही तुमच्याकडे चांगल्या क्वालिटीचे असले पाहिजे आणि एक्स्ट्रा पेअर्स असले पाहिजेत, कारण तुम्ही पायाला जेवढं जास्त गरम ठेवू शकाल तेवढं तुमची बॉडी पण तेवढीच गरम राहण्यास मदत होणार आहे. सॉक्सचं झालं हँड ग्लोव्ज सेम, जशी तुम्ही हिमालयात तुम्हाला थंडी जास्त पायातून पूर्ण अंगात भरते, सेम हातालाही जास्त थंडी लागत असते, त्यामुळे ते ग्लोव्ज वेगवेगळ्या प्रकारचे ग्लोव्ज आहेत. ते पण तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुमच्या बजेट प्रमा बजेटप्रमाणे तुम्ही डिसाईड करू शकता की तुम्हाला कुठला ग्लोव्ज घ्यायचा आहे. हे काही कॅप आपल्याला हे दिसत आहेत की थंडीसाठी आहेत. जशी आपण मगाशी जी कॅप पाहिली तर थंडीसाठी तुम्ही अशा मंकी कॅप जी आपण म्हणतो ती यूज करू शकता. तुम्ही गॉगल घ्यायचं आहे तुम्हाला तर Decathlonमधूनच घ्या असं मी म्हणणार नाही आहे, कारण रेंज पण तुम्ही बघू शकता. पण या स्पेसिफिकेशनमध्ये तुम्हाला स्वस्त बाहेर कुठे मिळत असतील गॉगल्स तर तुम्ही घेऊ शकता. गॉगल एवढ्यासाठी महत्त्वाचा आहे, जसं म्हणेन की स्नोफॉल चालू झालेला आहे, मनालीला जाल तुम्ही, काश्मीरमध्ये जाल, स्नोफॉल सुरू झालेला आहे. ज्यावेळी तुम्ही स्नोमध्ये जाता सगळीकडे स्नो असतो, हेवी स्नोफॉल झालेला असतो, त्यावेळी प्रत्येक ठिकाणी स्नो तुम्हाला बघायला मिळेल. आणि ज्यावेळी सनलाईट असते वरती आकाशात, सनलाईट जास्त रिफ्लेक्ट होते आणि त्यामुळे तुमच्या डोळ्यांना ते डॅमेज करू शकतात. बऱ्याच वेळा ते डॅमेज टेम्पररी असतं, पण तरीही तुमच्या डोळ्यांना एक तुम्हाला प्रोटेक्शन द्यायचं असेल तर तुम्ही ज्याही वेळी स्नोमध्ये जाता त्यावेळी तुमच्या डोळ्यांवर असे गॉगल्स असलेच पाहिजे.